सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये शिकणाऱ्या इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनीचा शाळेतच हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. श्रेया किरण कापडी असं मृत विद्यार्थिनीचं नाव आहे. ती शाळेच्या गेटमधून आत प्रवेश करत असताना अचानक चक्कर येऊन कोसळली. शिक्षकांच्या लक्षात येताच तिला तातडीनं जवळच्याच खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर तिला मृत घोषित केलं. प्राथमिक माहितीनुसार या विद्यार्थिनीला हृदयाशी संबंधित काही आजार असल्याची शक्यता असून त्यामुळे तिला हृदयविकाराचा झटका आल्याचं बोललं जात आहे. या घटनेमुळे शाळेमध्ये हळहळ व्यक्त केली जाते, तर विद्यार्थिनीच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. इतक्या कमी वयात अवघ्या सहावीत शिकणाऱ्या मुलीला हृदयविकाराचा झटका येणं ही अत्यंत धक्कादायक बाब आहे. पूर्वी ज्या आजारांना केवळ वृद्धांशी संबंधित मानलं जायचं, असे आजार आता लहानग्यांनाही बळी पाडताय. दैनंदिन जीवनशैली, आहार, मानसिक तणाव आणि अनुवंशिक कारणं यावर गांभीर्यानं विचार करण्याची ही वेळ आहे आणि बालकांचं आरोग्यही आता अधिक सजगतेने जपणं अत्यावश्यक बनलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.